महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काही दिवसापूर्वी पक्षाचे कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांची हकालपट्टी केली होती. महेश जाधव आणि मनसे नेते अमित ठाकरे यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर महेश जाधव यांनी raj thackeray आणि अमित ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यावेळी मनसेच्या दोन गटांमधील वाद थेट रस्त्यावरही आलेला बघायला मिळाला. त्यानंतर आता दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मनसेच्या अधिकृत Twitter अकाउंटवर मनसे नेते शिरीष सावंत यांच्या स्वाक्षरीसह दोन पत्र पोस्ट करण्यात आले, ज्यानंतर मनसेच्या दोन पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी केल्याची बातमी सर्वत्र माध्यमांवर प्रसारित होऊ लागली. हे दोन नेते म्हणजे माजी आमदार Parshuram Uparkar आणि मनसेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष Pravin Margaj. ज्यामुळे या दोन नेत्यांची हकालपट्टी करण्यात आली की त्यांनी पदाचे राजीनामे दिले. ह्या दोन नेत्यांनी मनसेसाठी काय केलं, त्यांची राजकीय ताकद कशी होती, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. विषयाच्या सुरुवातीला नेमकं दिनांक आठ फेब्रुवारी रोजी मनसे नेते शिरीष सावंत यांच्या स्वाक्षरीसह पोस्ट करण्यात आलेल्या पत्रात काय लिहिलं होतं हे जाणून घेऊ. raj thackeray यांच्या आदेशानुसार Parshuram Uparkar आणि Pravin Margaj यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी कोणताही संबंध असणार नाही, याची तमाम महाराष्ट्र सैनिकांनी नोंद घ्यावी, अशी माहिती त्या परिपत्रकात जाहीर करण्यात आली होती. आता Parshuram Uparkar कोण आहेत, त्यांची राजकीय ताकद किती आहे याबद्दल जाणून घेऊ. Parshuram Uparkar यांनी राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीला कणकवली ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेनेतर्फे प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर दोन हजार पाचला नारायण राणे यांनी शिवसेनेतून काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर उपरकर यांनी राणेंच्या विरोधात पोटनिवडणूक लढवली. त्यानंतर त्यांची पक्षनिष्ठा लक्षात घेता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी उपरकर यांना विधान परिषदेवर आमदारकी मिळवून दिली. परंतु दोन हजार चौदाला त्यांनी शिवसेना सोडून raj thackeray यांच्या मनसेत प्रवेश केला. तेव्हापासून डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत मनसेचे सरचिटणीस म्हणून उपरकर यांनी जबाबदारी सांभाळली. त्यानंतर आता अचानक त्यांच्या नावे निघालेल्या पत्राने उपरकर पुन्हा चर्चेत आले आहेत. दरम्यान डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सिंधुदुर्ग दौरा केला होता. या दौऱ्याला मनसे कार्यकर्त्यांकडून अल्प प्रतिसाद मिळाला. त्यामुळे raj thackeray यांनी दौऱ्यावेळीच सिंधुदुर्गची मनसे कार्यकारिणी बरखास्त केली होती. त्यानंतर ठाकरे आणि उपरकर यांच्यात बिनसल्याच्या चर्चा माध्यमांवर सांगितल्या गेल्या, ज्यानंतर राज ठाकरेंनी कोकणासाठी संपर्क नेत्याची घोषणा केली, ज्यात उपरकरांचा समावेश नव्हता. परंतु या वर्षभरात मनसे नेते शिरीष सावंत यांनी देवगड तसंच जिल्ह्याच्या इतर ठिकाणी बैठका घेऊन मनसे कार्यकारिणीची नव्याने बांधणी केली होती, ज्यात उपरकरांना स्थान न दिल्याने उपरकर यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. या सर्व प्रकरणासंबंधी दैनिक मुंबई तरुण भारतला दिलेल्या प्रतिक्रियेत माजी आमदार Parshuram Uparkar म्हणाले की, गेले दीड वर्षापासून पक्षाच्या मेळाव्याला, बैठकीला मी उपस्थित राहिलेलो नाही. मात्र जिल्ह्यात असल्याने माजी आमदार म्हणून लोकांची कामं करत होतो, पण मी राजीनामा दिला नसल्याने माझ्या नावापुढे मनसे सरचिटणीस हे पद लावलं जायचं. दरम्यान मागील काळात राज ठाकरेंचा कोकण दौरा झाल्यानंतर सिंधुदुर्गची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्यापासून पक्षातील कार्यकर्ते नाराज असल्याचंही उपरकर म्हणाले. त्यामुळे मनसेतून राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केल्यामुळे पक्षाने परिपत्रक काढले आहे. तरी राजकीय वाटचालीच्या दृष्टीनं हे कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो मला मान्य असणार आहे. या कार्यकर्त्यांच्या संमतीनंतरच मी माझी पुढील राजकीय दिशा निश्चित करणार आहे. मनसेच्या भूमिकेनंतर जिल्ह्यातून, राज्यातून अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी माझ्याशी संपर्क साधला, मला पाठिंबाही जाहीर केला आहे. पुढील राजकीय दिशा निश्चित होईपर्यंत माजी आमदार म्हणूनच जनतेच्या प्रश्नांसाठी काम करणार असल्याचंही उपरकर म्हणाले. तसंच माझी पक्षातून हकालपट्टी झालेली नसून एक प्रकारचा राजीनामा मी गेल्या दीड वर्षात पक्षाच्या कार्यक्रमांना न जाऊन दिलेला आहे असंही उपरकर म्हणाले. तर मनसेने परिपत्रकात सांगितलेलं दुसरं नाव म्हणजे Pravin Margaj. Pravin Margaj हे जोगेश्वरी पूर्व भागात कार्यरत असतात. दिनांक सत्तावीस मे दोन हजार एकवीसला मुंबई महापालिकेत घोटाळा होत असल्याचा आरोप केल्याप्रकरणी Pravin Margaj आणि शिवसेना नगरसेवक प्रवीण शिंदे यांच्यात बाचाबाची झाली होती. तेव्हापासून मरगज यांचं नाव चर्चेत आलं. तसंच Pravin Margaj हे मनसेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष होते, पण अद्याप Pravin Margaj यांना पक्षातून का काढण्यात आलं याचं कोणतंच कारण उघड झालेलं नाही. दरम्यान Pravin Margaj यांनी दैनिक मुंबई तरुण भारतला दिलेल्या प्रतिक्रियेत पक्षाने परिपत्रक काढलं असलं तरी मी साहेबांचा शिवसैनिक आहे, वरिष्ठांशी चर्चा करून लवकरच पुढील निर्णय घेऊ असं Pravin Margaj म्हणाले. तर दुसरीकडे मनसे पक्षाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. तर या दोन नेत्यांबद्दल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.